अंतर्गत नागरिकांना अन्नाची हमी देत आहे, त्या ठिकाणी हक्काचं अन्न त्यांना दिलं जाणार आहे. पण दुसरीकडे मात्र इंदापूरमध्ये सहाशे टन धान्य हे महसूल अधिकाऱ्यांनी इतर लोकांना हाताशी धरून परस्पर विकल्याची घटना यामध्ये घडलेली आहे. यानंतर आपण बघूयात केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी काल हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत इथं पूर्णा ग्लोबल टेक्सटाईल पार्कचं उद्घाटन केलं. त्यावेळी बोलताना शरद पवार यांनी शेतकऱ्यांच्या मालाला चांगली किंमत देण्याच्या धोरणाचं समर्थन केले. शेतकऱ्यांना चांगला दर दिला की महागाई झाली म्हणून ओरड होते, पण खत मजुरीचा खर्च वाढला त्याचा विचार कोणी करत नाही, अशा शब्दांमध्ये त्यांनी टीकाकारांना फटकारलंय.
शेतकऱ्याच्या मालाला किंमत दिली की काही लोक म्हणतात महागाई झाली. अरे खताच्या किमती काय झाल्या, तेलाच्या किमती काय झाल्या, मजुरीच्या किमती काय झाल्या, ज्या गोष्टी आम्हाला लागतात त्याच्या काय किमती झाल्या, त्याचा कोणी विचार करत नाही. पण शेतकऱ्याच्या मालाला किंमत देतो म्हणलं की महागाई झाली आणि महागाई झाली की लगेच शरद पवाराचा फोटो. मला त्याची फारशी चिंता वाटत नाही. आणि त्याचं मुख्य कारण, जर या देशामध्ये सत्तर टक्के लोक शेती करतात आणि त्यांच्या घामामुळे या देशातल्या लोकांना अन्न मिळत असेल तर त्याच्या मालाची किंमत ही चांगली मिळाली पाहिजे. तो त्याचा अधिकार आहे आणि तो देण्याच्यासाठी जे करावं लागेल ती करण्याच्याबद्दलची आमची भूमिका राहील.
यानंतर पाहूयात पाच राज्यांमधल्या विधानसभा निवडणूक.